नमस्कार, या व्हिडिओमधून आज आपण सर्वांगासन या आसनाविषयी माहिती पाहणार आहोत. सर्वांगासन म्हणजे सर्वांग म्हणजे सर्व शरीर किंवा सर्व अवयव होय. या आसनामध्ये पूर्ण शरीरातील चयापचय क्रियेवर सुपरिणाम होतो, तसेच संपूर्ण शरीराला व्यायाम घडतो, म्हणून या आसनाला सर्वांगासन हे नाव दिले आहे. सर्वांगासनाची कृती: प्रथम शयनस्थितीत या, म्हणजे पाठीवर उताने झोपा. पाय सरळ ठेवा. दोन्ही हात सरळ पायाशेजारी ठेवा. हाताची तळवे जमिनीकडे असू द्या. थोडा वेळ दीर्घ श्वसन करा. आता श्वास सोडा. आता श्वास घेत दोन्ही पाय जुळलेले ठेवून पाय सरळ वर 90 अंशाच्या काटकोनात उचला, म्हणजेच द्विपाद उत्तानपाद आसनात या. श्वास सोडत कमर उचलून पाय डोक्याच्या दिशेने घ्या व लगेच हात कोपरात वाकून हातांनी पाठीच्या बाजूला बरगड्यांना आधार द्या. शरीराचे वजन हातावर पेलत व श्वास घेत पाय हळूहळू वरच्या दिशेने सरळ करा. खांद्याचा शरीराशी 90 अंशाचा कोन होईपर्यंत पाय सरळ करा व आसनस्थिती पूर्ण करून शरीर शिथिल करत संथ श्वसन करा. या शरीराचा भार कोपर, खांदे, मान व डोके यावर येतो. हनुवटी छातीला लावून राहते. पावले वरच्या दिशेने ताणून घ्या. कोपर बाहेर येऊ देऊ नका. कोपर दंड शरीराजवळ असू द्या. हनुवटी छातीला लावून असेल. हनुवटी छातीला लावण्याच्या अवस्थेला जालंधर बंध म्हणतात. डोळे बंद करावेत व पाय बोटावर नजर स्थिर करावी. सुरुवातीला 20-25 सेकंद आसनस्थिती ठेवावी. पायाचा कंप होऊ लागल्यास वा पाय हलत असल्यास आसनस्थिती सावकाश सोडावी. आसनस्थिती सोडताना, आसन सोडताना श्वास सोडत पाय सरळ डोक्याच्या दिशेने खाली घ्यावेत. श्वास घेत हात सावकाश खाली ठेवून पाठीचा एक एक मणका ढिला सोडा. पाठ व कमर टेकवून द्विपाद उत्तानपाद आसनात या. श्वास सोडत दोन्ही पाय सावकाश जमिनीवर ठेवा. सुरुवातीला 15-20 सेकंद हे आसन ठेवावे. हळूहळू कालावधी वाढवत 3 मिनिटांपर्यंत आपण हे आसन करू शकतो. हे आसन केल्यानंतर मत्स्यासन करावे, म्हणजे मत्स्यासनात सर्वांगासनाच्या बरोबर विरुद्ध ताण आपल्याला मिळतो.
सर्वांगासनाचे फायदे याप्रमाणे आहेत. या आसनाचा मुख्य फायदा जालंधर बंध बांधला गेल्याने होतो. हनुवटी छातीला लागल्याने थायरॉईड ग्रंथीवर दाब येऊन त्याची कार्यक्षमता वाढते. या आसनात तेथील रक्तपुरवठा वाढतो व तिचे स्राव वाढतात, त्यामुळे सर्व अंगांनी विकास होतो. थायरॉईड ग्रंथीतील दोषाचे निराकरण होते. पचनशक्ती सुधारते. मेंदूकडे पण रक्तपुरवठा वाढल्याने पचनेंद्रियाची क्षमता वाढते, तसेच मेंदूची कार्यक्षमता वाढते. थकवा येत नाही, मन प्रसन्न राहते. सर्वांगासनामुळे पाय, ओटीपोट, कमर येथील स्नायू बळकट होतात. सर्वांगासनामुळे जननेंद्रिय व मूत्रेंद्रियांच्या विकारावर हे आसन उपयुक्त आहे. हर्निया, बद्धकोष्ठता, व्हेरिकोज व्हेन्ससाठी उपयुक्त आहे. व्हेरिकोज व्हेन्स म्हणजे पायातील नलिका बंद होणे होय. पॅराथायरॉइड ग्रंथीची पण कार्यक्षमता वाढून हाडांचे आरोग्य सुधारते. वंध्यत्व, जननेंद्रिये खाली उतरणे, अनियमित मासिक धर्म इत्यादी आजारावर हे आसन उपयुक्त आहे. हे आसन करताना कोणती सावधानता किंवा दक्षता घ्यावी? मेंदूचे विकार असल्यास हे आसन करू नये. ज्यांना उच्च रक्तदाब, हृदयविकार असेल अशा रुग्णांनी हे आसन करू नये. तसेच सर्दी, पडसे, दमा चालू असताना सुद्धा हे आसन करू नये किंवा ज्येष्ठ योग तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच हे आसन करावे. थायरॉईड ग्रंथी जर मोठी असेल किंवा मासिक पाळी, गर्भधारण, डोळ्याचे विकार असताना सुद्धा हे आसन करू नये. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.